तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
घराच्या कडेला मस्तपैकी असा कारल्याचा वेल इथं आलाय. मी पहिलं काय केलं असेल, इथं बी ठेवलं असते वाळवायला आणि ते चुकून खाली पडला असेल एखादा बी आणि ती मस्तपैकी उगवून आलाय. कारली किती छोटी आली ती बघा ह्याला. ही कारली एवढीच होती त्या, जंगली कारला ही एवढीच होते ती, ह्याच्यापेक्षा जास्त मोठी होत नाही ती. तर मी तोडून घेते, अशी बरीच आहे ती, पानांच्या अन्न दिसत नाही ती. आता आपल्याला इथं एवढी 7-8 कारली सापडली ती. आता आपण आपल्या लिंबावर एक वेल आहे मस्तपैकी देशी कारल्याचा, त्याची पण कारली बघू. वातावरण बघा, एकदम पावसाचं वातावरण आहे. आणि आम्हाला सुरुवातीला पाऊस नसतो, आम्हाला पूर्वा, उत्तरा आणि हस्त ह्या 3 नक्षत्रामध्येच पाऊस पडतो दरवर्षी. आधी कधी तरी रिमझिम रिमझिम नुसती येते, पण चांगला पाऊस आम्हाला ह्या 3 नक्षत्रातच पडतो आमच्या भागात. इकडे आपला एक कारल्याचा वेल आहे लिंबाखाली आल्याला मोठा, आणि मी लिंबावर चढवलाय, त्याची पण कारली बघू. अच्छा, हां, इथं तर दिसलं पहिल्यांदाच. ही देशी कारला आहे बघा आणि ही जंगली कारला आहे. आता ही वाऱ्याने काय झालंय, काल पाऊस भरपूर पडलाय त्यामुळे चांगलंच खाली आलंय, नाहीतर हे असं चांगलं वरी गेलेला होता वेल. वेल चांगला लांब वरी गेलाय, पण इथं कारली हुडकायला थोडंसं हे झालंय. आता इतकं माजलाय वेल, ही दाटी झाली, लईच दाटी झाली. अच्छा, अशी कारली आहे ती. ही सुद्धा कारली लई मोठी नसते ती, पण जंगली कारल्यापेक्षा थोडीशी मोठीच असते ती ही कारली, ही देशी कारली. तर मी बघते आता अजून बरीच आहे ती, पण दाटी झाली वेलाची, त्यामुळे पटकन दिसत नाही ती. आता कारली गवल्या ती आपल्याला एवढी सापडली आहेत कारली. एवढी एक भाजीत आपल्याला काय भागणार नाही, म्हणून आपण इकडं आता करडीची पण भाजी काढू. करडी थोडीशी मोठी झाली आहे, तर त्याची खालची पानं पानं काढू. अशी पानं पानं काढायची म्हणजे चांगली भाजी होती या.
इकडं मोहरीची आली, शेपाची भाजी आली, भेंडी आली. ही लाल भेंडी आहे बघा आणि इकडं हिरवी भेंडी आहे. असं मस्तपैकी सगळ्या भाज्या आपल्या रानात आल्या त्या. इकडं पालक सुद्धा भरपूर आहे. इकडे शेपाची मी काल परवा खोडून नेलेली, पुढं आहे चांगली, काढून घेते आता भाजी.
काय करते का?
ही काय नीट करून ठेवती, नीट करून ठेवती.
हा डाळ आहे काय? बर, पारिजातक आणलंय लावायला, पण ह्याला काय लावणं होय नाही. कळ्या यायच्या बंद झाल्या का काय? पानं येते ते नवीन पानं मागं कळ्या येते. आज उघडलंय पण सकाळ सकाळच चालू झालं होतं. तर मंडळी आपण वर चाललो आहे, कारण वरच्या थालीतलं पाणी आपण सोडून दिलं होतं. सायपन पद्धतीनं बाहेर काढलं होतं रानाच्या. किती निघलंय काय निघलंय ते बघायसाठी म्हणलं चला वर जाऊन येऊ, चक्कर टाकून यावं. वर निघालो आता. तुरीतनं पण पाणी काढून दिलं, नाहीतर तुरी वंबाळून जाते ते. वंबाळून जाते ते म्हणजे जळून जाते ते जाग्यालाच, पाणी चालत नाही लय तुरीला. तर मंडळी चालू आहे आता, रात्रीची वेळ आहे आणि भाजी करायचं चालू आहे इथं. भाजी आहे कारलं मस्तपैकी.
कारलं
देशी कारलं आहे आपलं.
देशी कारलं आहे आपलं.
सकाळी ती तोडून आणलेली कारले ती त्याची आता भाजी केली. एक देशी कारला आहे, एक जंगली कारला आहे.
दोन्ही मिक्स केली कारण पुरली नसते ना आपल्या दोघांना.
जंगली कारला घ्यायचं कारण काय, त्याच्यामध्ये <laughs> रोगप्रतिकारशक्ती एकदम चांगली असते.
जंगली कारलं एक सुद्धा किडकं निघलं नाही आणि आपलं देशी कारलं आहे का बरंच किडकं निघलं बघा.
हा,
जेवढी तळात गेली तेवढीच खाली पण पडली.
देशी कारलं एक बी नाही, आपलं जंगली कारलं एक बी नाही, त्याला कीड लागतच नाही ना, त्याची तेवढी रोगप्रतिकारशक्ती तेवढीच आहे ना त्याची.
एक पण किडकं निघलं नाही. पण जुनं ते सोनं, जुनं ते सोनं
जुनं ते सोनं म्हणण्यापेक्षा काय म्हणायचं त्याला, हा ती ज्याची रोगप्रतिकारशक्ती ती जर आपण खाल्लं तर आपली रोगप्रतिकारशक्ती सुद्धा चांगली राहणार.
ते चांगलं आहे हो, चांगलीच राहणार. हायब्रिड आता नवीन निघलंय ना, माझं म्हणण्याचं म्हणते.
ते पण तुम्हाला एक सांगतो, जमत असेल तर देशी खावा, नसेल जमत तर जी हाय ती खावा. असं मनात आण नका की बाबा ही विष आहे, ही विष आहे. आता काय व्हायला लागलंय त्याच्यावर चर्चा बरीच व्हायला लागली, विषारी अन्न. अन्न कधीच विषारी नाही, अन्न ही चांगलंच आहे म्हणून खावा. त्याच्यामुळं केमिकल आहे काय असं मनात आणू नका बाबा, आपल्याला तर ती खावं लागणार आहे आणि ती खाल्ल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. तुम्हाला जर चांगले मिळत असेल तर घ्या, पण हाय ह्याला अन्नाला नावं ठेवू नका. ती मला बी समजायला लागेल, कारण की का आपण त्याला नावं ठेवायचो, तीच अन्न खायचो, ते आपल्या मनावर आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतो. पहिल्यांदा परिणाम नेहमी मनावर होतो आणि मनावर झालेला परिणाम शरीरावर हळूहळू दिसायला चालू होतो. त्याच्यामुळे जे आहे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असंच म्हणून वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. फोन आला एक मिनिट. तर अशा पद्धतीनं व्यवस्थित अन्नावर आपले चांगली संकल्प सोडून अन्न खावं.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे आता वाजले जवळजवळ 10:30 आणि नाश्त्याला बनवलेला शिरा. उशीर झाला जरा बाकीची कामं असल्यामुळं. तर आता शिरा खायचं आहे आपल्याला, कुर्डोडीला जाऊन यायचं आहे आणि परत दुसरं एक काम आहे आपलं, ते पण करायचं आहे. आज तुम्हाला सांगतो, तालीतलं सगळं पाणी निघलं, तालीमध्ये काहीच पाणी राहिलं नाही, सगळं पाणी आपण सोडून दिलं. पाऊस आज उघडलेला आहे, पण वातावरण असं वाटतं की अजून बी लई मोठा पाऊस पडणार आहे, कारण की हवेमध्ये आर्द्रता भरपूर आहे आणि धग म्हणजे उष्णता लय आहे हवेमध्ये, गरमाई. तर शिरा काय करते का?
ही काय नीट करून ठेवती.
हा,
नीट करून ठेवती.
डाळ आहे काय? बरं, पारिजातक आणलंय लावायला, पण ह्याला काय लावणं होय नाही. कळ्या यायच्या बंद झाल्या का काय? पानं येते ते नवीन पानं मागं कळ्या येते. आज उघडलंय पण सकाळ सकाळच चालू झालं होतं. हा नागापा, काही जनावर चराय सोडले काय ना का?
चला.
हा बर, पडकात सोडतो देतो काय?
हा, जनावर चाराय. हा, नाही हा.
काय केलं इकडं आता? काय केलं?
टरबूज केलंय.
हां बर बर बर, खरबूज बरं आहे आता हिथनं पुढं मग.
हम्म. मग काय नाही.
खरं कुठली जात आहे खरबुजाची?
कुठं गावात? हा, लॉयलपूर आहे.
लॉयलपूर.
हम्म.
विकते का चांगलं?
हा, एक ते.
टिकायला ही बी बरं असावं, म्हणजे नुसतं ऐकण्यावर बी नाही, आहे का नाही?
नाही, हां.
चालतंय चालतंय. मग तिकडं मका केली का की?
काय नाही बाबा. हा, मग काय.
पाऊस लागा अजून गदमद आहे, अजून लय पडायचं काय काय की बाबा.
आज बी येईल आणि चालूच आहे पाऊस.
आहे का नाही पाऊस? बघ ना आबाळाचा रंग कसा आहे, नुसता राग आहे नुसता.
हम्म. ये.
येतो वाढीहून जाऊन.
चालतंय.
हा, तर मी आलतो शाळेत क्षितिजच्या. ते आज ओपन हाऊस होतं त्यांचं, म्हणजे परीक्षेचे पेपर दाखवतात, त्यात किती मार्क पडलेत, काय झालंय हे सगळं दाखवलं जातं. कशी आहे प्रगती, काय नाही ह्याच्याविषयी चर्चा केली जाते. तर ते झालंय सगळं. आता मी चाललो घरी परत. कुरवाडीला जाऊन आलो मी. बाहेर पाऊस यायला लागलाय.
ही टाकाव आतमध्ये कपडे.
बघ बरं, तूच बघ कागद झाकलाय का?
हाय झाकलेला.
हाय ना, त्याला नीट दाखवावं लागलं. आबाळ लय आलाय आज. हाय ना? काय होतं, थोड्या 10-20 पेंड्या राहिल्या ते ते आपल्याला नसल्या असल्या टायमाला उपयोगी येत.
चांगला आहे झाकलेला.
आणि हे कुठं कुठं काय झालंय, जरा कागद फाटला आहे.
पेंड्या तर कुठं लय आहे ते आता.
हा,
पेंड्या तर कुठं लय आहे ते म्हणलं आता.
सीताफळ कधी पिकायचे? टाईम आहे.
8-15 दिवस लागतंय अजून.
आले म्हणजे भरपूर येतील. भरपूर खाण्यासाठी जिथं झाड उगवून येईल तिथं आम्ही तसंच ठेवलंय. हे इथं आलंय उगवून, ह्याला इथं ठेवलं, म्हणलं तुला काढायचंच नाही. आणि बघा ना सीताफळ, आपण 2च मिनिटात मोजू. 1 2 2, इथं एक 3, इथं एक 4 4, इथं एक 5, इथं 6 7 8 9 10, खालीच 10 आहे ते. 11 12 13 14 15 16 17 18, 18 ते 19 सीताफळ आहे ते. चला, दुसरं काय आपल्याला खायला भेटत नाही, निदान ही तरी चांगलं खायला मिळेल अशी मला आशा आहे. आणि पाऊस यायला लागलाय. ये बाबा ये, काय यायचं आहे ते ये पावसाला. तर आपण एक काम करू, ते शीट भिजतंय तेवढं, एक पाटी दे का मला तेवढे ते शीटावर ठेवायला आहे का पाटी? पाटी एक सुद्धा बाहेर नाही. ते ट्रॅक्टरच्या शीटावर ठेवलं ना काय, म्हणजे ते थोडं फाटलंय, त्या स्पंजमध्ये पाणी जाते. इकडं बघा भोपळा आपलं कसं भारी दिसतंय ते एकदम. <laughs> असं वाटतंय की ह्याच्यात सगळं धन भरून ठेवलं असं वाटतंय का नाही? सोनं नाणं भरून ठेवलंय भोपळ्यामध्ये.
अगं मला पाठी द्या ना काहीतरी, का ती ठेवू?
नाही बसत नाही.
आभाळ आभाळा आभाळा आभाळा, असा दबाव येतो ना आभाळा आला की पाऊस पडणार असं वाटतं. रप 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 पाऊस पडतो.
दबाव कशामुळे?
चला, दबाव म्हणजे आता जोरात पाऊस येणार आहे.
दबाव कशामुळे येतो?
आता बघा काय बाहेर आहे का, कुठं काय राहिलंय का, या असं ह्याच्यामुळं. ओके, तुझं काय आहे का बाहेर?
काय नाही माझं बाहेर.
काय नाही ना? बरं, लागलाय वाजायला, येईलच मला वाटतंय ना. आला म्हणजे असा तुफान येईल की परत अजून आपली ताल भरेल, बेंदला पाणी येईल, धो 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 धो, परत पाणी काढून द्या.
बेंदाचं पाणी दाखवायचंय. बेंदाला पाणी आता सुरुवात झाली यायला, पाणी नाही आलं.
आता एक एक पाऊस झाला की बेंदला पाणी येईल.
अजून एक पाऊस झाला की मग.
ती टिपाट झाकून ठेवावं लागेल का?
होय, अहो, मग उघड राहिले पाणी.
हां, कारण काय होतं मग त्यात, हो वाजायला लागलं तिकडं.
तिकडे पाऊस चालू झाला.
आलाच पाऊस, येतोयच. हां ओके. तर आपली इथली तुळस ना थोडी जळून गेली, म्हणजे तिचं आयुष्य संपलं, त्यामुळे आपण परत इथं लावली तुळस आणि इथं कोरफड असं लावलं. आणि हे बघा, हे अननस आणलं होतं खायला, अननस कापून असं त्याला मुळे आलेत, मुळ्या फुटल्यात, जबरदस्त पाऊस आला जोरदार, वाजायला लागला. हे बघा आवाज आलाच पाऊस.
गेला पाऊस.
काय गेला? गेला नाही आला,
अहो, कमी झाला लगेच.
झाला पण आलंय सगळी कोण आबळ का
मग काय, आलाय पाऊस, येईल की.
बाहेर. काय तुझं असलं तर आतमध्ये घे, वर काय वाळू घातलं असलं तर ठेवून टाकावा.
काय नाही बघ, काय सुद्धा नाही, वरी नाही खाली नाही, काय नाही.
रप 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 वाजायला लागले, चालतंय. तर परत वातावरण बदललं, ऊन पडलं आणि हवा चांगली चालायला लागली, आकाश जरा जरा दिसायला लागलं. याचा अर्थ पाऊस आजच्या दिवसापुरता तरी गेला, पण रात्री काय होईल काय सांगू नाही शकत. गाय चरते ते मस्तपैकी, माझा आवाज ऐकून चिंगचिंगी उठली, स्वामी बी उठला. ती वाटच बघत असते ती कधी येतोय मी. त्यांची जागा बदलायची एकदा आता.